shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे दहा जानेवारी, वार shukrvar आणि या दिवशी आलेली आहेत वर्षातील पहिलीच पुत्रदा एकादशी. पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला पुत्रदा एकादशीचे व्रत केले जाते. पुत्रदा एकादशी ही अपत्य प्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाची तिथी मानली जाते. यंदा पौष पुत्रदा एकादशीला रोहिणी नक्षत्राचा शुभ संयोग असणार आहे, तसेच बव आणि बालवकरण असणार आहे. या दोघांचा शुभ संयोग होईल. ज्योतिषांच्या मते या काळात पूजा केल्याने आपल्याला दुप्पट फळ प्राप्त होईल. पुत्रदा एकादशीचे व्रत विवाहित जोडप्यांनी करायला हवे. हे व्रत संतान प्राप्तीसाठी केले जाते असं म्हटलं जातं. तसेच हे व्रत केल्याने घरात सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहते. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा कायम आपल्यावरती राहत असतो. या पुत्रदा एकादशीचं व्रत केल्याने जीवनातील सर्व संकटे, अडचणी दूर होऊन सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या पुत्रदा एकादशीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण फक्त सकाळीच इथे लावा एक दिवा. शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन गरिबी संपेल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर हा दिवा कसा लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे, कुठे लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, पुत्रदा एकादशी जी आहे तर ती वर्षातून दोनदा येते. एक म्हणजे पौष महिन्यामध्ये आणि दुसरी म्हणजे श्रावण महिन्यामध्ये. तर ही एकादशी जी आहे तर ते पुत्रप्राप्तीसाठी, त्याचबरोबर संतानप्राप्तीसाठी आणि मुलांची भरभरून प्रगती होण्यासाठी खूप महत्त्वाची एकादशी असते. त्यामुळे जर तुम्हाला संतानप्राप्तीची इच्छा असेल, तुम्हाला मुलं बाळं होत नसेल किंवा तुम्हाला पुत्रप्राप्तीची इच्छा असेल तर हे व्रत तुम्ही अवश्य करा. त्याचबरोबर तुम्हाला मुलं बाळं असेल, त्यांची भरभरून प्रगती व्हावी, त्यांच्यावर कोणतेही संकट अडचणी येऊ नये असं तुम्हाला वाटत असेल तरी देखील तुम्ही हे व्रत जे आहे तर ते करू शकता. हे व्रत मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी खूप प्रभावी मानलं जातं आणि म्हणून असे म्हटले जाते की तुम्ही वर्षभरात कोणत्याही एकादशीचं व्रत नाही केलं तरीही चालेल, परंतु वर्षातील या दोन पुत्रदा एकादशीचं व्रत हे अवश्य करावं. या व्रतामुळे जीवनातील अनेक संकटं हे दूर होतात. त्यामुळे तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही उद्या या पुत्रदा एकादशीचं व्रत हे अवश्य करा.
आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या पुत्रदा एकादशीच्या दिवशी करायचा आहे. उद्या सकाळीच तुम्हाला अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. तर बघा, सकाळी तुम्हाला बारा वाजण्याच्या अगोदरच हा जो दिवा आहे तर हा आपल्या घरामध्ये लावायचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये देवी देवतांची पूजा करताना देवासमोर दिवा हा अवश्य लावला जातो. देवाजवळ दिवा लावणे हे अत्यंत शुभ मानलं जातं. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन ती जागा सकारात्मक ऊर्जाने भरून जाते. आणि म्हणून ज्योतिषशास्त्रानुसार घरामध्ये दररोज दिवा हा लावला गेला पाहिजे. परंतु हा दिवा लावताना आपल्या पुराणात या दिव्यांचे काही उपाय देखील सांगितले जातात, ज्यामुळे घरात सुख आणि शांती नांदत असते, पैशांच्या समस्या या दूर होतात, तसेच एखादं काम हे अडलेलं असेल तर ते देखील पूर्ण होतं. कारण दिव्यामध्ये सकारात्मक लहरी ज्या असतात तर त्या खूप जास्त असतात आणि जेव्हा आपण दिव्यासंबंधित हे उपाय करतो तेव्हा त्या सकारात्मक लहरी ज्या असतात तर त्या आपल्या आयुष्यामध्ये उतरत असतात आणि यामुळे आपल्या जीवनातील सर्व अडचणी ह्या दूर होतात. आता हा जो उपाय आहे तर हा आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी करायचा आहे. त्याचबरोबर जर आपल्या घरामध्ये काही दोष असेल, अडचणी असेल, तुम्हाला एखाद्या शत्रूचा वारंवार त्रास होत असेल, बऱ्याच वेळा आपल्या घराच्या आजूबाजूला जळाऊ प्रवृत्तीची लोकं राहतात, ती आपल्यासमोर खूप गोड बोलतात परंतु त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट विचार असतात आणि यामुळे अशा लोकांमुळे सुद्धा आपल्याला दोष जे आहेत तर ते लागत असतात. आपल्या महत्त्वाच्या कामामध्ये अडचणी अडथळे येत असतात आणि म्हणून जर तुम्ही पुत्रदा एकादशीला हा एक दिवा आपल्या घरामध्ये जर लावला तर शत्रू त्रास, शत्रुपीडा नष्ट होऊन घरातील सात पिढ्यांचं दारिद्र्य हे देखील संपेल, घरातील गरिबी ही निघून जाईल आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदू लागेल. तर हा उपाय करण्यापूर्वी आपल्याला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. उद्या आपल्याला भगवान श्रीहरी विष्णूंच्या रूपात असलेले बाळकृष्ण जे आहेत तर यांची पूजा करायची आहे. त्यांच्या मूर्तीवरती शुद्ध पाण्याने, पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि हे अभिषेक केलेलं पाणी किंवा तीर्थ असणार आहे तर ते अवश्य आपल्या घरातील मुलांना थोडं का होईना नक्की पाजा. यामुळे बघा मुलांचे सर्व दोष अडचणी दूर होऊन त्यांची प्रगती होऊ लागेल. आणि यानंतर आपल्याला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुम्हाला देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतरच या उपायाला सुरुवात करायची आहे.
हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीचा दिवा जो असतो तर तो घ्यायचा आहे, ज्याला आपण पंती म्हणतो. आता ही पंती घेताना चांगली घ्या, कुठेही तुटलेली फुटलेली अशी पंती घेऊ नका. एक चांगली पंती जी आहे तर ती तुम्हाला घ्यायची आहे. या पंतीमध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप जे असतं तर ते घालायचं आहे आणि दुहेरी कापसाची वात करून या दिव्यामध्ये तुम्हाला लावायचे आहेत. जर तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप नसेल तर तुम्ही मोहरीचं, तिळाचं किंवा इतर कुठलंही तेल जे असतं तर ते तुम्ही दिव्यामध्ये घालू शकता, काहीच हरकत नाही. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला कुंकू आणि हळद मिक्स करून एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला मीठ जे असतं तर ते टाकायचं आहे. एक मूठभर खडे मीठ जे असतं तर ते तुम्हाला त्या स्वस्तिकवरती त्या प्लेटमध्ये ठेवायचं आहे. यानंतर ना हा दिवा जो आहे तर तो आपल्याला त्या मिठावरती ठेवायचा आहे आणि यानंतर हा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्येच ठेवून प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि दोन अखंड फुलाच्या लवंगा टाकायच्या आहेत. बघा, या दिवशी तिळाला खूप महत्त्व दिलं जातं, कारण तिळाची उत्पत्ती जी आहे तर ती भगवान श्रीहरी विष्णूंपासूनच झालेली आहे आणि एकादशी तिथी ही त्यांना समर्पित आहे. यामुळे बघा या दिवशी अनेक जण तीळ जे आहेत तर ते भगवान विष्णूंना अर्पण करत असतात आणि म्हणून चिमूटभर तीळ आपल्या दिव्यामध्ये टाकायचे आहेत आणि दोन लवंगा टाकायच्या आहेत. लवंगा या लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जातात. यानंतर काय करायचं, या दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायचे आहेत. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायचे आहेत आणि यानंतर तिथेच तुमच्या देवघरासमोर बसून तुम्हाला एक आसन घ्यायचं आहे. आसनावरती बसून तुम्हाला एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. त्याची फलश्रुती सुद्धा आहे, तर फलश्रुतीसहित तुम्हाला या श्री सुक्तमचं पठण करायचं आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा तुम्हाला जप करायचा आहे. या मंत्रामध्ये इतकी शक्ती आहे की तुमच्या जीवनात कितीही मोठ्या अडचणी असेल तर त्या शंभर टक्के दूर होतील. या दोन सेवा करायच्या आहेत. दोन्ही हात जोडून माता लक्ष्मी, भगवान श्रीहरी विष्णू यांचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या ज्या काही इच्छा असेल तर त्या पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहेत. ज्या काही अडचणी असेल तर त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहेत. यानंतर ना हा दिवा संपूर्ण दिवसभर असाच तुमच्या देवघरामध्ये चालू ठेवायचा आहे. चुकून दिवा विझला तर पुन्हा प्रज्वलित करा. तूप किंवा तेल संपलं तर पुन्हा तुम्ही घालू शकता, काहीच हरकत नाही. यानंतर ना दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, ते मीठ जे असणार आहे तर ते तुम्हाला पाण्यामध्ये टाकायचं आहे, म्हणजे तुमच्या सिंकमध्ये टाकायचं आहे आणि वरून पाणी वतून द्यायचं आहे. फक्त या मिठाचं पाणी जे आहे तर ते आपल्या घरात साचून राहणार नाहीत, आपल्या घरातून ते बाहेर जाईल अशा पद्धतीने हे मीठ तुम्हाला टाकायचं आहे.
त्याचबरोबर हा दिवा तुम्ही स्वच्छ करून वापरू शकता. दिव्यामध्ये ज्या लवंगा आणि तीळ आहेत तर ते तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता. तर असा हा एक उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचा आहे. करून पहा. हा उपाय जेव्हा तुम्ही तुमच्या घरामध्ये करशाल त्याचा अनुभवसुद्धा तुम्हाला येईल. त्यामुळे तुम्ही उद्याच्या दिवशी हा एक उपाय अवश्य करा. तसेच तुमच्या घराजवळ एखादं महादेवाचं मंदिर असेल तर तिथे सुद्धा एक दिवा तुम्ही नक्की लावा. बघा, उद्या शुक्रवारी ही पुत्रदा एकादशी आलेली आहे आणि शुक्रवार जो असतो तर तो शुक्रग्रहाशी संबंधित असतो आणि भगवान महादेव आहे तर ते शुक्रग्रहाशी संबंधित असतात. त्यामुळे आपल्याला तिथे सुद्धा एक दिवा जो आहे तर तो अवश्य लावायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.